AKASHWANI AKOLA केंद्र प्रसारित करीत आहोत प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग तेविसावा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे. सादर करते देविदास पारखी.
बबन शेवाळे अकोल्याच्या दवाखान्यात होता, तरी त्याच्या मनात सारखं गाव असायचं. गारमाळ, पाण्याची विहीर, टँकर, उंभरोढा, त्या आठवणीने तो कासावीस व्हायचा. सोबतीला भावकीतला त्याचा चुलत भाऊ सुभाष शेवाळे आणला होता. पण तो सारखा शहरात भटकायचा, सिनेमा पाहायला जायचा. बबनलाच बापाजवळ बसून सगळं करावं लागत होतं. बापाचा पाय मोडला तेव्हापासून बबन शेवाळेचं ताळतंत्रच बिघडलं. आपलं पाणी वाहायचं काम बंद झालं, कमाई बंद झाली. त्यामुळं मनानं तो सैरभैर झाला होता. घरी रोजंदारीनं माणूस ठेवला होता. गारमाळातून पाणी आणणं त्याला झेपावणार नाही. पुन्हा नसती हबक तयार करून ठेवायचा म्हणून फक्त बैलांचं चारापाणी करायचं तेवढं काम त्याला सांगितलं होतं. प्लॅस्टर झाल्यावर बापाला घेऊन तो सारंगपूरच्या बसस्थानकावर उतरला. एक पाय पुढं काढून विचित्र अवस्थेत बापाला खाली उतरवावं लागलं. तेव्हा बरेच लोक अवताल भवताल जमा झाले. त्यांनीही उतरून घ्यायला मदत केली. राघोजीला एका हमालाच्या हातगाडीवर टाकलं अन घराकडे लोटत चालवलं. तेव्हा बरीच गर्दी रेगडीच्या मागे पुढं जमा झाली. एखादी मिरवणूक निघावी तसं वातावरण तयार झालं. दोन्ही पाय लांब करून राघोजी शेवाळे गाडीत बसला होता. त्याने दोन्ही हातांनी रेगडीचे दोन्ही काठ गच्च धरून ठेवले होते. रस्त्याने रेगडी जाताना तिच्या तालावर त्याचं सगळं अंग डुगुडुगू हालत होतं. लोकांच्या गर्दीत मिरवणूक काढलेल्या पालखीत बसलेल्या साधू महंतांसारखा तो दिसत होता.
मागून चालणारे लोक चालता चालताच किती पैसे खर्च आला, प्लॅस्टर कधी सोडायचं असं विचारत होते. त्रिगुणीच्या पाराजवळ गेल्यावर तिथं झाडाखाली खेळणारे पोरं गर्दी पाहून इकडे पळत आले. रेगडीच्या समोर राघोजीला नवलाने पाहत पुढे पुढे पण उलटे चालायला लागले. मध्येच एका वाह्यात पोराला भलतीच हुक्की आली आणि ते जोरात ओरडलं.
डुमडुम राजाची पालखी, डुमडुम राजाची पालखी.
तर त्याचं हे ओरडणं ऐकून दुसरं एक कर्कश केकाटलं.
बोलो राघोजी महाराज की जय,
बाकीचे पोरं ओरडले.
जय.
पुन्हा पहिलं पोरगं दुप्पट आवाजात ओरडलं.
बोलो राघोजी महाराज की जय,
बाकीचे चारपट आवाजात ओरडले.
जय.
पोरांच्या चिरक्या आवाजात नकळत मागे चालणाऱ्या माणसांचे काही भरडे आवाजही उठले. असं तीन चार वेळा झालं. ते ऐकून राघोजी कातावून गेला.
अरे बुहार भटके हो, मपला जय जयकार काऊन करता रे? मपला जय जयकार काऊन करता चंडाळ हो? मी का लढाईहून आलो का काय?
त्याचा संताप पाहून आपण कसेच काय ओरडलं असं वाटून माणसं कान कोंडले झाले, खजील झाले. आपण कुठल्या तरी मिरवणुकीत सहभागी झालो आहोत असा भास त्यांना पोरांच्या ओरडण्यामुळे झाला होता. बबन शेवाळे रेगडी लोटत होता, पण मनाने तो तेथे नव्हताच. त्याच्या मनात उंबर ओढ्यातल्या नवती फुटल्या झाडांची सळसळ दाटून आली. त्याला काय सुरू आहे याचं भानच नाही. मग कोणीतरी ओरडणाऱ्या पोरांच्या पाठीत चापटा लगावल्या. तसे पोरं कावरे बावरे झाले. रस्त्याच्या कडेनं पळाले. टुकूर टुकूर पाहायला लागले. घराच्या दारातून बायका माणसे रस्त्यावरून जाणारी ही गर्दी पाहत होते. अंगणातले माणसं सोबत चालत होते. त्यामुळे हातगडीच्या मागे भलतीच गर्दी झाली होती. लोक दाटीवाटीने चालत होते.
सगळे अंगणात आले तेव्हा राघोजी शेवाळेला अंगणात बैल बांधलेले दिसले. त्यांच्या पुढ्यात चारा नव्हता, तर लिंबाचा पाला तोडून टाकलेला दिसत होता. बैल लिंबाच्या डहाळ्या चघळून सोडत होते. तो प्रकार पाहून राघोजी मनातून गोंधळून गेला.
आपल्या बैलाईच्या गव्हाणीत लिंबाचा पाला कसा काय? हं?
त्यानं पुढे आलेल्या वर्षाला विचारलं.
काय करावं मग? रोजानं सांगेल मध्या एकच दिवस कामाले आला आणि दुसऱ्या दिवशी त्यानं गुल्ला दिला. आपल्या घरी चारा होता, पण कोठ्यातून तो कोण रातोरात चोरून नेला. माय म्हणती बहुत करून पाळत ठेवून त्या मध्यानच नेला तो चारा. म्हणून घायवाटाच्या पक्याकडून पाला तोडून घेतला. काहीच नसल्यापेक्षा तेच बरा असं म्हणून टाकला बैलाले.
वर्षाचं ते बोलणं ऐकलं अन रेगडीत बसलेला राघोजी ताड ताड आपल्या कपाळावर हाताने झोडून घेऊ लागला.
काय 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 खरं नाही रे देवा आता मपल्या कुणबिकीच. माया सोन्यासारख्या बैलाले झाडाचा पाला खाऊन जगायची पाळी आली. समजा समजा खाना खराब झाला, सत्यानाश झाला.
तो बसल्या जागीच अस्वस्थ तळमळू लागला.
चुप राहा काका, चुप राहा. घोळसा नका करू जीवाचा.
सोबतच्या माणसांनी त्याला उचललं अन घरात न्यायला लागले. तो माणसांच्या हातावर होता, तरी त्याने मान वळवून वर्षाला विचारलंच.
अन त्याईले पाणी व
पाणी कुठून पाजावं?
राहू द्या काका, पाणी नसलं तरी मरत नाहीत ढोरं. ढोर डॉक्टर म्हणे ढोरं खाण्यानंच गळून राहिले. आठ सोडून पंधरा दिवस पाणी नसलं तरी जगतात ढोरं.
त्याला हातावर घेतलं होतं तो पुतण्या म्हणाला.
खोट खोटं बोलते डॉक्टर.
राघोजी शेवाळे केकाटला.
अरे खरं खोटं मग बसा करत, पहिले आत घ्या.
बबन ओरडला. तसा माणसांनी त्याच्या पुढे केलेला प्लॅस्टरचा पाय तसाच ताठ धरला. त्याला घरात आणलं. तो पाय तसाच लांबता ठेवून त्याला भिंतीला बस्त करून ठेवलं. राघोजी शेवाळे भिंतीला टेकून बसला होता आणि दारातून बैलाकडे पाहण्यासाठी धडपडत होता. पण दारात माणसं दाटले होते, त्यामुळे त्याला त्याचे बैल दिसत नव्हते. तो कासावीस झाला. बैलास पाणीच पाजलं नाही या आठवणीनं तो गहिवरून आला. त्याच्या डोळ्यातून आसवं उघळली आणि त्याच्या वाढलेल्या दाढीच्या खुटांवर दवबिंदू गवताच्या पानावर चमकावीत तशी चमकू लागली.
आता काय झालं मुळमुळ रडायले? तेव्हा तर हातावर तुरी दिल्या होत्या. लय शोक आला होता ना मोर्चात जायचा.
जवळ रामकोर उभी होती. ती असं म्हणाली तर त्याच्या काळजावर डागण्या दिल्यासारख्या झाल्या. मणका मोडलेल्या सापासारखा तो जागच्या जागी वळवळू लागला.
सोबतीनं आलेली माणसं एक एक करून निघून गेले. राघोजी एकटा झाला. बबनही बाहेर कुठे निघून गेला होता. राघोजीला वाटत होतं,
आठ दिवसापासून बैलास आराम आहे तर ते आता सुधारले असती ना.
पण त्याने डोळे भरून पाहिलं तर बैल त्याला तसेच दिसले, हडाडलेले. उलट पहिल्यापेक्षा आता अधिक रोडके सापळे वाटत होते. ते पाहून तो मनातून होरपळून गेलेल्या रानासारखा उजाड झाला.
वर्षाबाई,
त्यानं पोरीला आवाज दिला तेव्हा रामकोर भाजीसाठी कांदा कापत बाजूला बसली होती. त्याचा आवाज ऐकून तिने डोळे हिंगळे पिंगळे केले आणि जरबेनं विचारलं,
काय हाय?
पण तिच्याशी तो काहीच बोलला नाही. बाहेर पाहून पोरीसाठी पुन्हा केकाटला.
अव ए वर्षे, कुठे गेली व?
बापाचा आवाज ऐकला तशी वर्षा धावत पळत आली.
काय हाय ओ बाबा, काय हाय?
कुठे गेली होती? हा, पहिल्यांदा मले चहा दे कब्बर करून, अन सुपारी तंबाखूचा बी काही मेळ लाव. लय जोऱ्याची तलप आली मले.
बरं बरं बाबा, आणते आणते.
असं म्हणून वर्षा आत गेली. तिने चहासाठी आधण ठेवलं. जवळ बसलेली रामकोर त्याच्याकडे रागा रागाने डोळे वटारून पाहतच होती. तिच्या मनात विचार येत होते.
हा हा त्या मोर्चात तडफडला, पाय मोडून घेतला, दवाखान्याचा खर्च झाला. तेवढ्या पैशात बांगड्या नाही तर नाही तर सोन्याचा काही बी दागदागिना झाला असता. पण पण हा गेला ना मोर्चात, पाच लपडायले, समदा इच्चक डोणा झाला. चिंताव एक व्हते एक.
त्याने तिची भेदून चिरणारी नजर चुकवली. दारातून बाहेर पाहू लागला. बाहेर उन्हे उतरणीला लागली होती. अंगणातल्या लिंबाचा फुलोर बुळूबुळू गळून पडत होता. खालच्या धुळीत पडून मळून जात होता. त्याच्याकडे पाहून राघोजीच्या मनात विचार आला.
हा फुलोर झाडावरच किती शोभते, गुच्छेच्या गुच्छे पाहत राहू वाटतात, पण खाली पडला की खकाण्यात दिसत बी नाही. खालीच पडायचं तर येतेच कशाले झाडावर. पण तो झाडावर आला नाही तर लिंबोळ्या झोमणार नाही, लिंबोळ्या झोमल्या नाही तर नवे झाडं उगवणार नाही, आणि झाडं उगवले नाही तर जमीन समधी भोंडी भोंडी होऊन जाईल. झाडं म्हणजे जमिनीची शोभा, पोरं म्हणजे घराची शोभा, आणि ढोरं म्हणजे कोठ्याची शोभा. या ढोरायले कवापासून माणसाईनं पाळणं सुरू केलं असेल म्हणा. जंगलातले समदे जनावर मोकळे फिरतात, हरणं, वाघ, कोल्हे, लांडगे. पण पण बैलायले नाही कोणी मोकळं फिरू देत. ह्या बैलाचा जलम कशासाठी? कशासाठी? माणसासाठी, राबाईसाठी. समजा बैलच नसते दुनियेत तर काय झालं असतं? माणसं लेकाचे तडफडून मेले असते. हे आहेत हे आहेत म्हणून जमिनीची नांगरणी वखरणी आहे, आणि नांगरणी वखरणी आहे म्हणून माणसाचे खायचे चोचले आहे. पण माणूस किती बेईमान बेईमान. ज्या ढोराईच्या भरोशावर जगते त्या ढोराईची आठवण बी काढत नाही. आपण खेड्यातल्या जमिनीत पिकवतो, शहर गावात विकतो, शहरातले लोक खातात. भाकरी, पोळ्या, माळवं चिळवं, भाज्या मटकू मटकू खातात, मटकू मटकू. पण आपण जे खातो ते राघोजी शेवाळेच्या मुरल्यानं आणि छबिल्यानं जमिनीत पिकवेल हाय. आपल्या एका एका घासासाठी मुरल्या आणि छबिल्यानं नागर वखर वडेल आहे, तिफन डवरे वडेल आहे, मळणीत गुंतून ज्वारी बाजरी काढेल आहे, पराठीत ताशा वढून आपले आपण नेसतो त्या कपड्यासाठीचा कापूस पिकवेल आहे. काहीच माहीत नसल कोणाले, काहीच माहीत नसल. बैलाचं शेण दिसलं होतं तेव्हा अकोल्याच्या एका डाक्टरीनं हुल्या देत होती, पण त्या शेणाच्या खतावर पोसेल पिकातले दाणे तिच्या पोटात जातात तेव्हा कशा नाही हुल्या देत ती. हा, लय मतलबी आहे लेकाची माणसाची जात, जनावराच्या भाऱ्यात लय मतलबी आहे. तिकडी तिकडी दूर दूर मुंबई पुणे नावाचे मोठे मोठे शहर गाव आहेत, त्याच्यासाठी खेड्यापाड्यातले कितीतरी राघोजी शेवाळे अन मुरल्या छबिल्या उन्हा तानाचे वावरा शिवारात राबत असतात. पण तोच तोच खेड्यातला माणूस कधी एसटीत दिसला तर ते त्याले जवळ बसू देत नाहीत, अन बसलाच तर नाकाले दस्ती लावतात, दस्ती. धडकं बोलत नाही, धडकं काही सांगत नाही. नोकरीवाले जरा नेट पडला तर संपावर जातात. अन अन ह्या मुलखातला कास्तकार संपावर गेला तर कसं होईल? हा, बैल संपावर गेला तर कसं होईल? कवडीचं सुख भेटत नाही, तरी तरी आपण संप करीत नाही, बैल संपावर जात नाही.
राघोजी शेवाळेच्या मनात विचार दाटून येत होते. दाढेच्या खिंडीत सुपारीचा तुकडा अडकला होता. तो जिभेच्या टोकानं पुन्हा पुन्हा टोकरून काढायला पाहत होता, पण साधत नव्हतं. तेवढ्यानंच कासावीस झाला होता.
पोरीनं चहा आणला तसा दाढेच्या खिंडीतला सुपारीचा तुकडा काढायचा नाद त्यानं सोडून दिला. चहा घेऊन झाला तेव्हा मस्तकात थोडं तरतरीत वाटलं. सुपारीचा तुकडा तोंडात टाकला. तो चघळताना डोळ्यांनी तो मुरल्या छबिल्याचं अंग गोंजारू लागला. बैलांचे दोन सापळे दावणीला उभे असावेत तसे मुरल्या छबिल्या दिसत होते. लिंबाचा कडूपाला तोंडाने चावळून पुन्हा खाली सोडत होते.
कसं खाऊ वाटीन बिचारायले. ते त्याचं खाणंच नाही, त्याचं खाणं आहे ज्वारीचा कळबा, गवत, भुईमुंगाचं नाही तर तुरीचं कुटार. ज्वारीची भाकर खाणाऱ्या आणि गव्हाची पोळी खाणाऱ्या माणसाले समजा गवताची भाकर आणि मातीची पोळी करून दिली तर खाईल का त्यो? अजिबात नाही. मारामारी करल तळवाभर भाकरीसाठी, नाही तर खून करल. पण इथं कोणाले सांगणार आहेत आपले बैल? बबन्या तिकडी ढाब्यावर जाऊन कोंबडं खात असल, पण इकडे बैलाचा काही घोर नाही. ट्रॅक्टरनं नागाटी करू म्हणते, जसं काही हा लयच तालेवारच्या पोटचा आहे. काय हाल केले बिचाऱ्यानं. हाळा कळा लागल त्याले, हाळा कळा लागल.
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग तेविसावा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता विष्णू निंबाळकर, मनोज देशमुख, भारती मामनकर, जयदा तऱ्हाळकर, स्वराली मोहोड, गौरी देशमुख, सार्थकी सावरकर. आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग तेविसावा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता विष्णू निंबाळकर, मनोज देशमुख, भारती मामनकर, जयदा तऱ्हाळकर, स्वराली मोहोड, गौरी देशमुख, सार्थकी सावरकर आणि देविदास पारखी यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.